आता पोहोचलो आहोत रायगड जिल्ह्यातील उन्हेरे बुद्रुक या ठिकाणी.
आता आहोत रायगड जिल्ह्यामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये उन्हेरे बुद्रुक या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. त्या ठिकाणी आता नुकतंच आम्ही या आमच्या इर्टिका गाडीने आलो. बबनराव पाटील आमचे चालक आहेत, सोबत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळा प्रवास सुरू आहे. आता पाली इथून जवळच मंदिर आहे गणपतीचं, अष्टविनायकापैकी एक असलेलं, त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि या ठिकाणी गरम पाण्याचे जे झरे आहेत ते पाहण्यासाठी आलो. अशा रीतीने आता हा संपूर्ण कोकण प्रवास सुरू आहे.
या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिराच्या शेजारीच गरम पाण्याचे कुंड आहेत.
आज पाली येथे अष्टविनायकाच्या दर्शनासाठी आलो होतो आणि या ठिकाणी पालीच्या मंदिरात दर्शन करून आता सकाळी निघालो. पालीपासून रायगडकडे जाताना उन्हेरे हे एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी गरम पाण्याचा कुंड आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही मुद्दाम गरम पाण्याचा कुंड बघण्यासाठी आलो. हा बघा, मागेच कुंड आहे आणि कुंडात अतिशय गरम पाणी आहे, वाफा निघत आहे एवढं गरम पाणी आहे. आणि स्नान भक्त या ठिकाणी आलेले भक्त या ठिकाणी त्याचा आनंद घेत आहेत, स्नान करत आहेत. हे तुम्हाला कुंड दाखवतो पुढे. हे बघा कुंड, हा म्हणजे नैसर्गिक आहे, अगदी स्नान करण्या इतकं गरम पाणी आहे. अशा पद्धतीनं भारतामध्ये अनेक ठिकाणी जे गरम पाण्याचे कुंड आहेत नैसर्गिकरित्या निर्माण झालेले आहेत आणि जे जे देवस्थान आहे त्या देवस्थानाच्या ठिकाणी साधारणतः असे कुंड आपल्याला आढळून येतात. आज आम्हाला इथे समजल्यामुळे मुद्दाम या ठिकाणी आलो, गरम कुंड बघितला. सगळ्यांनी बघितला, चांगलं झालं या ठिकाणी आलो. हा, आणि हा विशेष जे भक्त आहेत यांनी सांगितलं की इथे गरम पाणी आहे आणि याच्याच अगदी बाजूला फक्त 5-4 फुटाचं अंतर आहे आणि या बाजूला थंड थंड पाण्याचा कुंड आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. बाजूला गरम पाण्याचा कुंड आपण बघितला आणि त्याच्या बाजूला अगदी 5 फुटाच्या अंतरावर हा थंड पाण्याचा कुंड आहे. म्हणजे पहा, निसर्गाची दैवी शक्ती जी असते ती काय असते आपल्याला कळते. या ठिकाणी अगदी थंड पाणी आहे. हे पाणी आता हाताने घेता येत नाही, पण पायाने बघतो, एकदम साधारण थंड पाणी आहे.
अशा रीतीनं बाजूला गरम पाणी आणि या बाजूला थंड पाणी. हा जो थंड पाण्याचा कुंड आहे यामध्ये मासे, जीव जंतू, बेडूक हे जे काही असतील प्राणी ते याच्यामध्ये जिवंत राहू शकतात, पण ते बाजूच्या पाण्यामध्ये ते जिवंत राहू शकत नाहीत. अगदी 5 फुटाच्या अंतरावर हे आपल्याला निसर्गाचा हा चमत्कारच आहे खरं म्हणजे आपल्याला बघायला मिळतो. देवस्थानाच्या ठिकाणी ह्या विविध अशा नैसर्गिक चमत्कार आपल्याला बघायला मिळतात आणि आपण जेव्हा फिरतो त्यावेळेस अशा छोट्या छोट्या पण अतिशय चांगल्या नैसर्गिक स्थानाचा आनंद घेणं हे आपलं काम आहे. तिकडे पण बाजूला एक कुंड आहे, तो बी आता तुम्हाला कुंड दाखवतो. चला पहा बबनराव, पाणी किती गरम आहे बघा, बघ ना, पलीकडून जा, पलीकडून. गरम पाण्याचा कुंड या ठिकाणी आता बघा गरम आहे का, किती गरम पाणी आहे. तालुका सुधागड, जिल्हा रायगड या ठिकाणी उन्हेरे बुद्रुक गाव आहे आणि ठिकाणी गरम पाण्याचे कुंड आहेत.
पुरुषांना स्नान करण्यासाठी हा कुंड आहे आणि याच्याच बाजूला महिलांसाठी स्नान करण्याची स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. महिलांसाठी स्वतंत्र कुंड आणि पुरुषांसाठी स्वतंत्र गरम पाण्याचा कुंड अशी व्यवस्था या ठिकाणी आहे.
आणि या ठिकाणी गरम पाण्याचे कुंड आपण बघितले. बाजूलाच आहे विठ्ठल रुक्माईचं अतिशय सुंदरसं मंदिर. त्या मंदिरामध्ये आता आपण जाऊया. या मंदिरात आलो आता. छान छोटी पण छान मूर्ती. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे या उन्हेरे बुद्रुक या ठिकाणी. बाजूला गरम पाण्याचे कुंड आणि त्याच्या मधोमध असलेलं हे मंदिर. ही आमची गाडी, याच गाडीने आमचा प्रवास सुरू आहे. हे चला चला, बसा बसा, पटपट बसा. चला रायगडावर जायचं आता. हा रायगड जिल्हाच आहे, कोकणामधील रायगड जिल्ह्यामध्ये सध्या आहोत. आता सकाळी सकाळी आलो पाली येथून दर्शन घेऊन उन्हेरे या ठिकाणी गरम पाण्याचे झरे बघितले आणि त्याच्यानंतर आलो वाकण फाटा या ठिकाणी. हे अमोल हॉटेल आहे, अतिशय चांगला नाश्ता या ठिकाणी आम्हाला मिळाला. गरम गरम पालक भजे, कांदा भजे आणि हे आलू आलू बटाटा भजे, आलू वडा आहे, त्याच्यानंतर पाव वडा पाव आहे आणि हे अतिशय चांगला यांनी बनवलेले आहे. त्यांनी दाखवलं आम्हाला टेस्ट. पालक भजे इकडे फार चांगले बनतात. काय नाव तुमचं?
प्रेम कुमार, हे प्रेम कुमार नाव आहे भारी यांचं, प्रेम कुमार. यांच्या प्रेमाने यांनी नाश्ता बनवला, त्यामुळे फार चांगला लागला. अशा रीतीने या ठिकाणी नाश्ता सकाळी सकाळी आम्ही केलेला आहे. आम्ही आता इथून जाणार रायगड किल्ल्याकडे. रायगड किल्ल्याकडे जाताना या ठिकाणी नाश्त्याचा योग आला. पुन्हा आलो तरी पुन्हा या ठिकाणी नाश्ता करू. प्रेम कुमारजी इथं आले की पुन्हा त्यांना भेटू एकदा. एक एक पुढे आपलं जसं जसं तुम्हाला येईल त्याप्रमाणे कोकणातील विविध छटा ज्या आहेत त्या दाखवू. अतिशय चांगली हॉटेल आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाश्ता झाल्याच्या नंतर या ठिकाणी चहा घेणं सुरू आहे आणि यांनी अतिशय सुंदर असा चहा बनवलेला आहे बघा.
आता याच्या पलीकडून समुद्रच आहे आता सगळा.